नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. तर आपल्या चॅनलवर आज आपण एक recipee अपलोड करणार आहोत. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की recipee कोणती आहे. तर हो मित्रांनो, आपण आज बनवणार आहोत ड्रायफ्रूट पौष्टिक लाडू. तर ड्रायफ्रूट पौष्टिक लाडू बनवण्यासाठी आपण काय काय वापरलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण ड्रायफ्रूट बनवण्यासाठी घेतलेले आहेत काजू, बदाम, मनुके, खारीक, खोबरं आणि मेथीदाणे तसेच तूप. हे सर्व आपण आता मंद आचेवर थोडंसं तुपामध्ये भाजून घेणार आहोत. भाजून घेतल्यानंतर सर्व पदार्थ आपण मिक्सरमधून काढणार आहोत. मिक्सरमधून काढण्या अगोदर बघा, हे अशा पद्धतीने आपण सर्व पदार्थ हे आहेत बदाम, हे काजू आणि हे सर्व पदार्थ बाकी आपण एकामागे एक सर्व मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर हे बघा, अशा रीतीने आपण आता हे भाजून घेतलेले आहे आणि भाजल्यानंतर मिक्सरमधून आपण ते काढून घेणार आहोत. तर आता ही आपली सर्व recipee तुम्हाला कशी वाटणार आहे ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर हे बघा, अजून आता हे खारीक भाजणं सुरू आहे. खारीक भाजल्यानंतर आपण सर्व जे dryfruits आहेत ते अशा पद्धतीने भाजून तळून तुपामधून घेतलेले आहेत. तर आता हे सर्व झाल्यानंतर आपण त्यांना मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये काढण्यासाठी आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक एक पदार्थ टाकून मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये काढून झाल्यानंतर आपण लाडू वळण्यासाठी गुळाचा वापर केलेला आहे. सेंद्रिय गूळ आपण वापर करणार आहोत. तर हे आता मिक्सरमधून आम्ही काढत आहोत. मिक्सरमधून काढून झाल्यानंतर लगेच गूळ मेल्ट करण्यासाठी गूळ मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये हे सर्व मिश्रण एकत्र टाकणार आहोत. ते सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपण लाडू वळण्यासाठी घेणार आहोत. लाडू वळायचे त्यावेळेस तुम्हाला गरम मध्येच वळावे लागतील तरच लाडू वळले जातील. अशा पद्धतीने आपण सर्व पदार्थ मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत आणि गूळ मेल्ट करण्यास ठेवलेला आहे. आता हे बघा, अशा रीतीने आपण मिक्सरमधून सर्व पदार्थ काढले आहेत. त्यांचं मिश्रण अशा प्रकारे दिसतंय तुम्हाला. तर गूळ मेल्ट झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये हे सर्व एकत्र एकजीव करणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने सर्व मिश्रण दिसत आहे. आता हा आहे गूळ. गूळ आपण आता मेल्ट करून घेणार आहोत. मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे तयार केलेले मिश्रण एकजीव करणार आहोत आणि त्याचे आपण लाडू वळून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण मिरच्या, गूळ आणि हे सर्व एकत्र टाकले होते.
हलव त्याला.
अशा पद्धतीने लाडू तयार केलेले आहेत. आता हे सर्व एकजीव झाल्यानंतर लाडू वळायला घेतलेले आहेत. तर हे बघा, अशा रीतीने आपले तयार लाडू, पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. ते कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.